लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 5 मार्च ते 8 मार्च पर्यंत सर्व पैसे जमा होणार. फेब्रुवारीचे पैसे जमा होणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, Ladki bahini yojana 5 मार्चची सर्वात मोठी अपडेट. तर बघा, सर्वात अगोदर 9 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. फेब्रुवारी हप्त्याचे वाटप संदर्भात आता या ठिकाणी तारीख डिक्लेअर झालेली आहे. फेब्रुवारीचा हप्ता 5 मार्च पासून वाटप होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे आणि ही अपडेट आपण Mr.Random Marathi या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर देत आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल होईल व सर्व माहिती व ही महत्त्वपूर्ण माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. ठीक आहे, आता आपण लेटेस्ट अपडेट पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर 9 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत. आता ते 9 जिल्हे कोणते आहेत? आता सर्वात पहिली गोष्ट 5 तारखेपासून बघा, 5 मार्च ही तारीख लक्षामध्ये ठेवा. Ladki bahini yojana सर्वात मोठी अपडेट. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ऑथेंटिक अपडेट. आजची ही ऑथेंटिक अपडेट आहे. बघा, नमस्कार, 5 मार्च पासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये, लाडक्या ताईंच्या खात्यामध्ये 8व्या हप्त्याचे पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. बघा, सकाळी 8 वाजल्यापासून या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, 5 तारखेला म्हणजे उद्या बघा, 5 तारखेपासून म्हणजे 8 वाजल्यापासून सकाळी ते रात्री 11 पर्यंत उशिरापर्यंत पैसे हे जमा होत राहणार आहेत. बघा, आता बँकेकडून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा तुम्हाला SMS सुद्धा येणार आहे. या ठिकाणी लक्षामध्ये घ्यायचंय, तुम्ही कोणत्याही बँकेचं अकाउंट दिलेलं असू द्या, तुमच्या मोबाईलवरती पैसे जमा झाल्याचा आता SMS येणार आहे. कारण की 8व्या हप्त्याचे म्हणजे फेब्रुवारीचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये आता पाठवण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बघा, पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत सरकारकडून, महायुती सरकारने पैसे पाठवलेले आहेत. आता 5 तारखेपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, सर्वात अगोदर कोणत्या बँकेत पैसे येतील, कोणत्या जिल्ह्यात पैसे येतील, आता आपण त्याविषयी अपडेट पाहणार आहोत. ठीक आहे, Ladki bahini yojana सर्वात मोठी अपडेट. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातोय, कॉमन प्रश्न आहे की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र दिला जाणार आहे का, की फक्त पैसे फेब्रुवारीचे येणार आहेत, दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत का, असा तुम्हाला प्रश्न पडला आहे. तर याचं उत्तर याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला नक्की 1500 रुपये येणार आहेत की 3000 रुपये येणार आहेत की 3600 रुपये येणार आहेत, याविषयी भरपूर कन्फ्युजन झालेलं आहे. तर ते कन्फ्युजन आजच्या व्हिडिओमध्ये दूर करणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण लेटेस्ट अपडेट पाहूया. तर बघा, या ठिकाणी सर्व महिलांच्यासाठी खुशखबर, फेब्रुवारी महिना संपला तरी पैसे आले नव्हते, परंतु आता महिलांच्यासाठी खुशखबर आहे. आला आला आला, आता फायनली फेब्रुवारीचा हप्ता आलेला आहे. महिला दिनी बहिणींना गिफ्ट मिळणार आहे. बघा, 8 तारखेला महिला दिन आहे, 8 मार्च.
तर या ठिकाणी लक्षात घ्यायचे, 5 मार्च ते 8 मार्च या 4 दिवसात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे बघा बहिणींना आता सरकारकडून मोठं गिफ्ट मिळणार आहे. बघा महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल 36 जिल्हे आहेत. आता आपण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 9 जिल्ह्यात अगोदर पैसे जमा होतील. तर ते 9 जिल्हे कोणते आहेत ज्या जिल्ह्यात अगोदर पैसे येणार आहेत? तर बघा सर्वात जो पहिला जिल्हा आहे ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पैसे येणार आहेत तर तो जिल्हा आहे सातारा जिल्हा. बघा सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पैसे येणार आहेत. ठीक आहे, त्यानंतरचा 2 नंबरचा जो जिल्हा आहे तो आहे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये 2 नंबरला या ठिकाणी पैसे जमा केले जाणार आहेत अशी अपडेट समोर येत आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा तिसरा जिल्हा जो आहे तो आहे बीड जिल्हा. बघा तुम्ही जर बीड जिल्ह्यामधून अर्ज केलेला असेल तर तिसरा जिल्हा असणार आहे बीड जिल्हा. या जिल्ह्यामध्ये सुद्धा अगोदर पैसे जमा केले जाणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा चौथा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यामधून फॉर्म भरलेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी बघा पाचवा नंबरचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं नाव आहे सोलापूर जिल्हा. बघा सोलापूर जिल्ह्यामधून जरी तुम्ही अर्ज केला असेल तरी सुद्धा तुम्हाला लवकर पैसे मिळणार आहेत, अगोदर पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. ठीक आहे, त्यानंतरचा सहावा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं नाव आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकर पैसे येणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पैसे येणार आहेत. सातवा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा, आठवा जिल्हा आहे सांगली आणि नववा जिल्हा आहे पुणे. हे पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत अशी अपडेट समोर आलेली आहे. ठीक आहे, ही अतिशय लेटेस्ट अपडेट आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला होता की 8वा हप्ता म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता आणि 9वा हप्ता म्हणजे मार्चचा हप्ता, हे दोन्ही हप्ते एकत्र दिले जाणार आहेत का? आता तुम्हाला त्याविषयी अपडेट सांगतो. तर बघा पहिली गोष्ट महत्वाची अपडेट ही आहे की फेब्रुवारीचा हप्ताच तुम्हाला फक्त मिळणार आहे आता सध्या, आणि मार्चचा हप्ता सुद्धा मिळणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला थोडे अजून दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. मार्च हप्ता कधी मिळणार आहे याबाबत सुद्धा माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. ती माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी बघा तुमचा प्रश्न आहे की हप्ता एकत्र येणार आहे का फेब्रुवारी मार्चचा, तर याचं उत्तर आहे नो. बघा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, तुम्हाला फक्त फेब्रुवारीचे पैसे या 4 दिवसामध्ये येणार आहेत. 5 मार्च ते 8 मार्च या कालावधीमध्ये फक्त 4च दिवसाचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत, दोन्ही हप्त्याचे पैसे मिळणार नाहीत आणि फक्त 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे 1500 रुपये तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे असणार आहेत. ठीक आहे, मिळणार आहेत. आता आपण लेटेस्ट अपडेट पाहूया. आता सर्वात पहिली गोष्ट, तुम्हाला 9 जिल्हे समजलेले आहेत. आता हे जर 9 जिल्हे सोडून तुमचं इतर जिल्ह्यामधून जरी तुम्ही अर्ज केला असेल तरी काळजी करण्याची गरज नाहीये. तुम्हाला 6 तारखेला, 7 तारखेला आणि 8 तारखेला पैसे मिळणार आहेत. बघा हे जे 9 जिल्हे सांगितले या 9 जिल्ह्यामध्ये 5 तारखेलाच पैसे जमा होऊन जातील. ठीक आहे, काही महिलांना पैसे थोडे उशिरा मिळतील, काही महिलांना थोडे लवकर मिळतील. कारण की बघा हे पैसे सर्वात पहिली गोष्ट, हे पैसे डीबीटी मार्फत ट्रान्सफर केले जातात, त्यामुळे तुमचा आधार संलग्न बँकेत हे पैसे येणार आहेत. तुमचा आधार कार्ड बँकेसोबत लिंक ठेवा. ज्यांचा आधार कार्ड बँकेसोबत लिंक आहे, सर्व गोष्टी ओके आहेत, फॉर्म ओके आहे, अशा महिलांच्या खात्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत.
ठीक आहे, अशी या ठिकाणी अपडेट समोर आलेली आहे. आता बघा, फेब्रुवारीचा हप्त्याचं वाटप संदर्भात पूर्णपणे नियोजन करण्यात आलेलं आहे की पहिल्या दिवशी कोणत्या महिलांना पैसे मिळणार, दुसऱ्या दिवशी कोणत्या महिलांना पैसे मिळणार. तर आता आपण त्याविषयी अपडेट पाहूया. तर बघा, पहिला दिवस असणार आहे 5 मार्च. तर बघा, 5 मार्चला जवळपास 30% महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा दुसरा दिवस असणार आहे वाटप, पैसे वाटपचा दुसरा दिवस आहे 6 मार्च. 6 मार्चला जवळपास या ठिकाणी बघा 25% महिलांना पैसे मिळतील. ठीक आहे, त्यानंतर 7 मार्च हा तिसरा दिवस असणार आहे आणि या तिसऱ्या दिवशी सुद्धा 25% महिलांच्या खात्यामध्ये किंवा 25% लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा चौथा दिवस असणार आहे आणि 8 मार्च. 8 मार्च दिवशी आहे महिला दिन. बघा, महिला दिन दिवशी महिलांचा सन्मान करण्याच्या उद्देशातून या ठिकाणी सरकार तुमच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचे पैसे जमा करणार आहे. बघा, ज्या राहिलेल्या महिला आहेत, ज्या महिलांना 5 तारखेला, 6 तारखेला, 7 तारखेला पैसे नाही मिळाले, अशा महिलांना शेवटच्या दिवशी म्हणजे अंतिम वाटप ज्या दिवशी असणार आहे ते दिवस असणार आहे 8 मार्च. या दिवशी या महिलांच्या खात्यामध्ये नक्कीच 100% पैसे जमा होणार आहेत. आणि या ठिकाणी लक्षामध्ये घ्यायचं आहे, सर्वात पहिली गोष्ट, तुम्हाला 100% या 4 दिवसामध्येच पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. मार्चचा हप्त्याची सुद्धा तारीख जाहीर झालेली आहे, कोणत्या दिवशी मार्चचा हप्ता मिळणार आहे आता हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. बघा, हे जे 4 दिवस आहेत या 4 दिवसामध्ये 100% या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, 100% तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला बँकेकडून SMS सुद्धा येणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. ही अपडेट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. बघा, ही अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. बघा, सरकारकडून हे बहिणींना गिफ्ट मिळणार आहे. बघा, 8 मार्च महिला दिनचं हे गिफ्ट असणार आहे. महिलांचा सन्मान या उद्देशातून हा सन्मान निधी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे, अशी या ठिकाणी अपडेट समोर आलेली आहे. ठीक आहे, आता आपण लेटेस्ट अपडेट पाहूया. या ठिकाणी बघा, महिलांच्यासाठी खुशखबर आहे, 5 मार्च पासून पैसे वाटप प्रक्रिया चालू होणार आहे आणि 8 मार्च अगोदर बघा, 8 मार्च अगोदर पैसे खात्यात जमा होणार आहे. आता बघा, सर्व महिलांसाठी खुशखबर, आता फक्त पैसे वाटप होणार, आता फक्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. बघा, महाराष्ट्र राज्यातील या सर्व जिल्ह्यामध्ये बघा टोटल 36 जिल्हे आहेत, 6 विभाग आहेत. सर्व बघा कोणत्याही जिल्ह्यामधून तुम्ही अर्ज केलेला असू द्या, सर्वच जिल्ह्यामध्ये पैसे या 4 दिवसात जमा होणार आहेत. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून पाहत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला समजेल की आपल्या चॅनलवरील व्हिडिओज कोणकोणत्या जिल्ह्यामधून पाहिले जातात. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून किती पैसे मिळाले आहेत हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की टाका. ठीक आहे, आता आपण लेटेस्ट अपडेट पाहूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता तुम्हाला मार्च हप्त्याची तारीख सांगतो. तुम्हाला 8व्या हप्त्याची फेब्रुवारीची तारीख समजली आहे की 5 मार्च ते 8 मार्च फेब्रुवारी हप्ता जमा होणार आहे. <clears throat> तर आता बघा, लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे, ती तुम्हाला समजली. आता पुढची अपडेट सांगतो. बघा, फेब्रुवारी हप्त्याची तारीख जाहीर झाली. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ही अपडेट दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 5 मार्च पासून ते 8 मार्च पर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होईल, अशी या ठिकाणी अपडेट आहे. आता त्यानंतर तुमचा प्रश्न होता की दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र मिळणार का? तर याचं उत्तर आहे, दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र मिळणार नाहीत, फक्त तुम्हाला आता फेब्रुवारीचा हप्ता मिळत आहे. आता मार्च हप्त्याबद्दल सुद्धा अपडेट समोर आलेले आहे. तर बघा, मार्च महिन्याचा हप्ता अधिवेशनाच्या कालावधीमध्ये अर्थसंकल्प बजेट झाल्यानंतर उपलब्ध करून दिला जाईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिली आहे.